गाडीला मारूया स्टार्टर आणि जाऊया आपल्या विषय. बघा, सुट्टी नाही, आपल्याला भुका लागले जोरदार. एवढा मोठा लेग पीस नक्की चिकनचा आहे का नाही? कार शो आहे बॅक साईडला, बघूया कसा आहे. मी पहिल्यांदा चाललो या रेस्टॉरंटमध्ये. हॅलो हॅलो युट्यूब, तर स्वागत आहे तुमचं आपल्या GM Vlogs चॅनलवर. आणि आजचा दिवस असणार आहे जोरदार, कारण का आपण चाललेलो आहे शॉपिंग करायला. बरेच दिवसापासून शॉपिंग पेंडिंग होती, त्यामुळे आपण शॉपिंग करायला चाललेलो आहे. 3 तास ड्राईव्ह करणार आहे आपण. तुम्हाला दाखवतो ड्राईव्ह कसा आहे, काय आहे. खतरनाक शॉपिंग करणार आहे. नुसता दिवस बघायचा, नुसतं कंप्लीट डोक्याला हात लावणार आहे तुम्ही सगळी. 2 दिवस शॉपिंगला जाणार आहे आपण. एक टोरंटोमध्ये आणि दुसरं नायगरा फॉल्स जवळ एक मोठं आउटलेट मॉल आहे, तर तिथं जाणार आहे. तर स्टे ट्यून्ड. तर हा आहे आपला आजचा फॅन्सी जे लोक म्हणतात <laughs> आउटफिट ऑफ the day. तर विषय कटमध्ये आपण घातलेला आहे मिलिटरी इंग्लिश टाईपचा टी शर्ट आणि डार्क जीन्स. वांड ऊन पडले, आवरायचं बारीकमध्ये नाश्ता केलाय. आता गाडीला स्टार्टर मारून डायरेक्ट आपण जाणार आहे मॉलमध्ये. तुम्हाला दाखवतो आज कॅनडाचे मॉल कसे असतात आणि कशा टाईपचे स्टोअर्स असतात. आउटलेट मॉल्सला चाललोय आपण. हजारो प्रकारचे ब्रँड्स आहेत, हजारो प्रकारचे brands. Basically main thing is shoes मला घ्यायचे आहेत, तर शूज आपण घेणार आहे डेफिनेटली. चला गाडीला मारूया स्टार्टर आणि जाऊया आपल्या मॉलमध्ये. तर घरातून निघून आपल्याला ऑलमोस्ट 1 तास झालेला आहे आणि साधारण अजून 1-1.5 तासाची ड्राईव्ह उरलेली आहे. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा जाणार आहे टोरंटोमधल्या मॉलमध्ये आणि आज तिथं आपण एक्सप्लोर करणार की काय काय शॉप्स आहेत आणि काय काय आपण घेऊ शकतोय. आणि त्यानंतर मग आज रात्री आपण ड्राईव्ह करणार नायगरा साईडला, हॅमिल्टन म्हणून एक टाउन आहे, तर तिथं जाऊन आपण आपल्या फ्रेंडकडे थांबणार आहे. तर 2 दिवसाचा हा पूर्ण प्लॅन आहे. समोर बघा, ऍक्सिडेंट रिसेंटलीच खतरनाक झाला आहे. 3 पोलिसांच्या गाड्या, फायर ब्रिगेडची गाडी एक दिसायला लागलाय. खतरनाक विषय काहीतरी झालाय, आपण जाऊ शकणार नाही. जोरदार ट्रॅफिक सुद्धा जाम झालंय. शॉपिंग चालू करायच्या आधी आपल्याला भुका लागले जोरदार. तर मिसिसागाला आलोय. शहरात उंच उंच बिल्डिंग वरती कसली खतरनाक बिल्डिंग आहे बघा, वांडा की नाही. तर आपण आलेलो आहे चाय पराठा म्हणून एक इथं रेस्टॉरंट आहे, त्या ठिकाणी आलोय. मस्तपैकी आता बिर्याणी इथं ऐकलंय की मी चांगली आहे. आत गेल्यानंतर कळालं की पाऊण तास वेटिंग आहे. रिव्हर्स मारलाय आपण. आता दुसरीकडे कुठेतरी जाऊन खाऊया. पाकिस्तानी रेस्टॉरंट आहे, भरपूर फेमस आहे. 10,000 रिव्ह्यूज आहेत या रेस्टॉरंटला असं मी ऐकलेलं कोणाकडनं तरी. जे विनर समोर रेस्टॉरंट दाखवलेलं की नाही, आता स्कीम काय करणार आहे, 45 मिनिट्स इथं वेटिंग सांगितले, तर जाऊया, जातो तिथं, नाव रजिस्टर करायचं की ठीक आहे बाबा अर्धा पाऊण तासात आम्हाला बोलवा, आणि तोपर्यंत जाऊन टम्म करून विनर्सला जाऊन काय शॉपिंग करता येते काय बघतो. स्कीम टाकून आपण आलोय. तर विनर्स खतरनाक दिसायला लागलंय. बघूया इथं काय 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 चालू आहे. पर्स पण आहेत, मुलींसाठी कानातले बिनातले आहेत. परत आपण आलेलो आहे आपल्या रेस्टॉरंटमध्ये. आता टेबल आपला मिळालेला आहे. त्यांची चिकन बिर्याणी बरीच फेमस आहे, ती आता ऑर्डर केला आहे. पूर्ण जर तुम्ही वाईब बघितला तर खतरनाक वाईब आहे. कम्प्लीट सगळं मॅप बीफ असलं हार्ड आहे. हा त्यांचा मेन्यू आहे. चाय त्यांचा फेमस आहे असं ऐकलंय आणि लच्छा पराठा पण आहे. पण मेन आपण बिर्याणी खायसाठी आले आणि बिर्याणी घेतली आहे. So let's see, I am so excited. त्यांचा प्रॉपर आपल्या इथं एक एक काही रेस्टॉरंट असतात बघा की जे खूप फेमस असतात आणि मेनू त्यांच्याकडे कमी असतोय पण एक नंबर असतोय. तशा टाईपचे रेस्टॉरंट मला वाटते, ऑथेंटिक रेस्टॉरंट, not खूप फॅन्सी फॅन्सी, पण रेट्स पण एकदम डिसेंट आहेत. खूप काय महाग आहेत रेट्स असं पण नाही, $8-10 पर्यंत द्यायच्या. आता बघा तुम्हाला सांगतो, 2 लच्छा पराठा, चना मसाला, हलवा, आचार आणि चाय सगळं $12. 12 म्हणजे किती, जास्त महाग नाही, 700 रुपये जास्त. आणि बिर्याणी आलेली आहे अशा तऱ्हेने. लेग पीस बघा, एवढा मोठा लेग पीस नक्की चिकनचाच आहे का नाही? <laughs>
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
रेस्टॉरंटमध्ये कधी कधी टेन्शन येते खायच्या टायमिंगला की हे नक्की चिकनच आहे का नाही. क्वांटिटी पण खतरनाक आहे आणि यांची रबडी पण ऑर्डर केली आहे. पण आता बाय बाय, पोट भरून खातो, नंतर भेटू.
2 hours later.
मस्तपैकी पोट भरलेलं आहे बिर्याणी खाऊन गच्च. आता शॉपिंगला जायची इच्छा होईना झाल्या, पण काही इलाज नाही, आपल्याला शॉपिंगला जायचं आहे.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं.
विषय बघा, सुट्टी नाही, गर्दी बघा इथं बिलिंगला. तुम्हाला बघून लक्षातच आलं असेल कुठल्या शॉपमध्ये आलोय आपण. हा सगळा सेक्शन आहे, हा आहे कपड्यांचा आणि लेफ्ट साईडचा सगळा सेक्शन आहे हा शूजचा आहे. हा kids, women and then men. गर्दी बघा, माणसं शॉपिंग म्हणले की सुट्टी देत नाहीत. पार्किंग एवढं फुल झालंय, लिटरली 10 मिनिटं मला पार्किंग हुडकायला लागले. बरं एनिवे, आता सापडले पार्किंग आणि आपण सुट्टी जाणार नाही आहे, नायकीच्या शोरूम मध्ये जाणार आहे. How's going man? Good. हा कसा वाटतोय? सेक्सी ना, एकदम युनिक. आपला रेड फेवरेट कलर आहे. बेंटली गाडीचे शोरूम. <laughs>
ही जोक करण्याची वेळ आहे का यार?
टिपटॉप जे आहे हे ट्राउझर किंवा फॉर्मल बघा, $30ला 2, किंवा हे जॅकेट, हे थोडं क्लिअरन्स वालं सेल आहे, शॉप आहे. हे भारी वाटते. फर्निचरचं शॉप आहे की नाही, कसले क्लासिक फर्निचर आहेत बघा. सोफा हो, कसला युनिक आहे बघा. म्हणजे आत एंट्री मारल्या मारल्या एवढं रिच फील येतंय ना. म्हणजे काय रोज बसायचे सोफे नाही आहेत हे, फक्त तुम्ही कधीतरी <laughs> पाहुणे आल्यावर बसायचे सोफे.
अच्छा.
उकडलेली कणसं भारी आहेत ती. मागच्या वेळेला आम्ही घेतलेली ती एक नंबर वाटलेली. बरोबर, हे पण चांगलं आहे, हे स्वस्तात मस्त. सगळं तुम्हाला फिरवून दाखवायला लागलो मी कॅनडामधले मॉल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का एक आणि एक सबस्क्रायबर आपल्याला महत्वाचा आहे आणि सबस्क्रायबर जसे वाढत जातील त्यातूनच आपल्याला अजून मोटिवेशन मिळत जाते आणि आपण व्हिडिओ रेकॉर्ड करत राहू, तुम्हाला नवीन नवीन गोष्टी दाखवत राहू. तर don't forget to subscribe. त्यासोबतच जे बेल आयकॉन आहे, घंटी वाजवणं गरजेचं आहे, घंटी महत्वाची आहे. अल्डो ब्रँड जो आहे ना तिथे शॉप आहे, और सेक्सी असतात आणि शूज, फॉर्मल शूज वांड असतात त्यांचे, वांड. हा जो ब्रँड आहे गेस, एक नंबर ब्रँड आहे, मला खूप ब्रँड आवडतोय. तुम्हाला दाखवतो, असली क्लास व्हरायटी आहे आणि क्वालिटी असताना या ब्रँडची पर्याय नाही, पर्याय नाही खरोखर. एवढी व्हरायटी हँडबॅग्समध्ये, क्लचेसमध्ये खतरनाक. ह्या ज्या शॉपमध्ये आलो ना मी, हे सगळं तुम्ही बॅक साईडला बघितलं ना, कॅनडा ब्रँड लिहिलेले सगळे कपडे मिळतात इथे तुम्हाला. हे शॉर्ट्स मला आवडलेले थोड्या, पण नेमकी माझी साईज नाही शॉर्ट्स. अशीच लढतर व्हायला लागल्या, मला जे पाहिजे ते मला मिळणार झालंय. सकाळपासून आपण वेळ घालवलाय बराच, पण नाही शूज मिळाला आपल्याला आवडलेला, नाही परफ्यूममध्ये कुठली मी घेतला. आता हे शेवटचं शॉप बघायला आले, काही थोडेफार कपडे मिळतात काय. आजचा दिवस काही एवढा खास गेलेला नाही आपला, प्रत्येक दिवस काही चांगला जाईल असं नाही. तर हा टी शर्ट मी घ्यायला ठरवलेला आहे, कसं वाटतं मला सांगा.
एकदम कडक माल है.
घेऊन टाकूया, विषय कट. ब्रँड बिंड काय नाही, ब्रँड प्रत्येक वेळेला काय ब्रँडचा आपण बघत नाही. आपला विषय कसा असतोय, जर कपडे आवडले घेऊन टाकायचे, नाही आवडले नाही घ्यायचे. ब्रँडेड असू देत, बिन ब्रँडचे असतात, पण ब्रँडेड चांगले असतात फॉर शुअर. पण असं काय नाही. शॉपिंग करत असताना चुकून माझं लक्ष बाहेर गेलं काय, आणि बाहेर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो कार शो आहे बॅक साईडला. तुम्ही बघितला तर मस्टँग्स आहेत जुन्या, नवीन कॉर्वेट्स आहेत. आईला मला वाटायला लागलेलं की माहित असतं तर इकडे राव गाडी लावून गेलो असतो आपण, <laughs> पण मिस झालं, वाईट वाटायला लागले, पण ठीक आहे. आता आपल्या इथं कसं वोडाफोन म्हणा किंवा आयडियाचे शॉप्स असतात की नाही, तसे इथं मॉलमध्ये शॉप्स असतात. हा प्लॅन बघा, तुम्हाला दाखवतो यांचा. 50 GB data $34 per month. म्हणजे कसं आहे की आफ्टर टॅक्स $40, म्हणजे साधारण 2500 रुपयाला 50 GB data दिवसाला नाही, महिन्याला. <laughs> माझं आता सध्या टेलस आहे. Telus is one of the good company. त्यांचं नेटवर्क खूप स्ट्रॉंग आहे. रडत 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 फायनली शॉपिंग झालेली आहे. नायकी, अल्डो, इकडे एक अल्डोची बॅग, इकडे कपड्यांच्या दोन बॅगा. वाटलेलं मगाशी रडायला लागलेलं मी, पण आपले ढीगभर शॉपिंग झाले आता. आणि हा डे 1 होता शॉपिंगचा. उद्या पण जाणार आहे आपण शॉपिंग करायला, तर बघूया उद्या काय काय आपल्याला मिळतंय. आज ठीकठाक मिळालं, एवढं काय हे नाही. नाही म्हटलं तरी जवळजवळ 35 ते 40 हजार रुपयाची शॉपिंग झालेली आहे. त्यामुळं आता गाडीला स्टार्टर मारायचा आणि आज आपण एका फ्रेंडकडे राहायला चाललोय संध्याकाळी. तिकडे जाऊन आज झोपणार, मस्तपैकी संध्याकाळी जेवायचं आणि मग उद्या परत नवीन डे चालू. 1, 2, 3, 4, 5. आजच्या एका दिवसाचं डिक्की भरलंय आपली. उद्या खर्च. तर आपण आलेलो आहे बॉम्बे विंटेज रेस्टॉरंटमध्ये जेवायला. आपले काही दोस्त यायला लागलेत हॅमिल्टनवरून. त्या साईडला रेस्टॉरंट आहे आणि स्ट्रीट फूड पण मिळते तिथं. परत मोमोज पण मिळतात, स्पेसिफिकली चायनीज स्टफ सुद्धा. तर ते आपण खायला जायचं आहे. 5-10 मिनिटात ती लोक येतील आणि मग बुक्का पाडायचा डिनरचा. व्हेज मंचाव सूप आलेला आहे आपला सगळ्यात पहिल्यांदा. आणि chicken one here. Chicken manchow soup आलेला आहे अशा तऱ्हेने. खा की गाय तर सगळ्यात जास्त रिव्ह्यूज होते चांगले, त्यामुळे आम्ही चिकन मंचाव सूप ऑर्डर केलाय. आणि हे आपल्या कम्प्लीट इंडियावालं फिलिंगवालं कोल्हापूर वाईब आहे ती. <laughs> तर आम्ही 1, 2, 3, आम्ही तिघं नॉनव्हेज आहे <laughs> आणि ही दोघं व्हेज आहेत. तंदुरी मोमोज आलेले आहेत अशा तऱ्हेने, पण व्हेज वाल्यांचे आहेत ते. आमचं चिली चिकन आहे. <laughs> Thank you. आता अजून एक आलेलं आहे आमचं chilli chicken, chilli chicken dry. Chicken खाणारी सगळे आहेत, भाज्या ठेवून सगळं चिकन संपले. <laughs> त्याच्यात उरणार आहेत भाज्या, कोण खाणार नाही मला माहित आहे. <laughs> एवढी सगळी गँग घेऊन आता आम्ही चाललेलो आहे ऑनेस्ट रेस्टॉरंटमध्ये. पोट भरून मगाशी खाल्लंय काय, चिकन. आणि आता परत सगळ्यांची इच्छा आहे की फालुदा खायचा, त्यामुळं ऑनेस्ट एक व्हेजिटेरियन रेस्टॉरंट आहे, तिथं आम्ही खायला आलोय फालुदा. बघूया कसा आहे. मी पहिल्यांदा चाललो या रेस्टॉरंटमध्ये, पण या सगळ्यांना खायचा आहे फालुदा. आपण फालुदा घेतलेला आहे, रोज फालुदा. 8 जण आहेत इथं. 8 जणांमधले खाणारे फक्त 2 जण आहेत. अशा तऱ्हेने दिवसाचा एंड झालेला आहे आजचा आपला. आणि उद्या भेटू आपण नवीन व्लॉगमध्ये. दुसऱ्या दिवशीचा दिवस असणार आहे तो, जिथं आपण शॉपिंग करायला जाणार आहे. तर उद्या भेटूया नवीन ठिकाणी नवीन व्लॉगवर. फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, घंटा वाजून जावा, कारण का नवीन असेच व्लॉग येत राहतील. चलो, गुड नाईट, बाय बाय.